अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या त्या वाचाळ कार्यकर्त्यांना सुनावले खडेबोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर अजित पवार गट व शरद पवार गट हे वेगवेगळे आहेत. यामध्ये अजित पवार गट हा सत्तेमध्ये सामील झालेला आहे, तर शरद पवार यांचा गट विरोधामध्ये आहे. असे असताना राष्ट्रवादी काँग्रेसची पूर्वीची नेत्यांची बोलण्याची पद्धत व सध्या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर घ्यावयाची काळजी याबाबत राष्ट्रवादीचे नेते व सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये महत्त्वाची सूचना पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलेली आहे. मंत्रालयाजवळील महिला विकास मंडळ सभागृहात राष्ट्रवादीच्या महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना आग विझवायचं काम करा, बोलताना आणि चर्चा करताना महायुती मित्रपक्ष म्हणून नाराज होणार नाही याची काळजी घ्या. कुठं मित्रपक्ष चुकत असेल तर आम्हाला सांगा, पण महायुतीत अंतर पडेल किंवा गैरसमज होईल असं काही वागू नका. कोणी विचारलं तर वरिष्ठ निर्णय घेतील असं बोला. आग लावण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. कोणीही प्रयत्न करत असेल तर वाद वाढवायच्या ऐवजी विझवायचं काम करा, अशा सूचना देत अजित पवार यांनी स्वतःच्याच पक्षाच्या काही वाचाळ कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना थेट या बैठकीमध्ये खडेबोल सुनावल्याचे समजते. यामुळे अजित पवार यांनी देखील आता सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर काही वाचाळ कार्यकर्त्यांना आता थेट वेसण घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर विरोधकाची भूमिका न बजावता सत्तेमध्ये असल्यासारखी भूमिका बजावण्याचे काम असते. मात्र राष्ट्रवादीचे काही नेते पदाधिकारी हे आजही पूर्वीच्या प्रमाणेच राष्ट्रवादीची भूमिका बजावत असल्याचे पाहायला मिळते. यामुळे महायुतीमध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. यासाठी अजित पवार यांनी थेट काळजी घेतली असून त्यांनी थेट ॲक्शन मोडवर येत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत थेट त्या पदाधिकाऱ्यांना खडेबोल सुनावलेले आहेत. यामुळे अजित पवार देखील किती दक्ष आहेत हे यातून संदेश जाण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मंत्रालयाजवळ महिला विकास मंडळ सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अजित पवार यांनी महत्त्वाची सूचना दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.